यानंतर महत्त्वाची बातमी ती म्हणजे वाळवी चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेला आहे. वाळवी हा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरलाय. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा जी सुरू आहे त्यामध्ये वाळवी चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. प्रसारण मंत्रालयामध्ये आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमादरम्यान एकामागून एक विजेत्यांची नावं जाहीर केली जात आहेत. नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे एका शानदार समारंभामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार विजेत्यांना सन्मानित करण्यात येणार नाहीये. वाळवी चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार दिलीपजी, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि खरंच एक आनंदाची गोष्ट की वाळवी चित्रपट हा मराठीतला चित्रपट आणि त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळतो, ही खरंच आनंदाची बातमी आहे. आपल्या भावना.
मराठीमध्ये गेल्या काही वर्षात जे वेगळे प्रयोग होत आहेत, म्हणजे मनोरंजनाची चौकट सांभाळून जे काही वेगवेगळे प्रयोग होत आहेत आणि त्याच्यामध्ये परेश मोकाशी सारखे जे काही दिग्दर्शक आहेत जे एका ठिकाणी थीमचं भान ठेवत आहेत आणि प्रेक्षकांचं मनोरंजन होईल याची ह्या दोन्हीची फ्रेम जोडण्यामध्ये जे यशस्वी ठरणारे आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच चित्रपटसृष्टीसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी ही उत्साह बातमी आहे.
जी जी
खूप आनंद झाला बातमी ऐकून.
जी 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 अगदीच अगदीच. आणि आपण आता एकंदरच पाहतोय की मराठी चित्रपटाचा दर्जा म्हणजे आधीही तसाच होता, आत्ताही वाढतो आहे आणि मराठी चित्रपट जास्तीत जास्त प्रेक्षक पाहताना आपल्याला दिसत आहेत. तरी देखील एक चित्रपट समीक्षक म्हणून अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या अजूनही जर आपण इन्क्लूड केल्या तर मराठी चित्रपटसृष्टीला अजून चांगले दिवस येऊ शकतील असं आपल्याला वाटतं?
त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीने आता बदलत्या काळात एक भान ठेवावं, कारण OTT मुळे जगभरचं मनोरंजन आता आपल्याला घर बसल्या किंवा कुठेही पाहता येते, मोबाईलवर येते.
जी
तर ती आपली खरी स्पर्धा आहे की त्या स्पर्धेमध्ये विषयांमध्ये नाविन्य येणं आणि चित्रपट प्रेक्षकांसमोर पोहोचवण्यासाठी फोकस, या दोन गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे.
जी
कारण जनसामान्यांसमोर किंवा मराठी प्रेक्षकांसमोर आज इतके मनोरंजनाची माध्यमं आहेत, ऑप्शन्स निर्माण झालेले आहेत, त्याच्यामध्ये टिकून राहणं हे सगळ्यात कसब आणि कसोटीचं आहे.
जी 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 जी
तर ते त्याच्या ही जर प्राथमिक गोष्ट जर आपण लक्षात घेतलं तर मला वाटतं मराठी सिनेमाची गर्दी ही वाढतच राहील आणि रागा राहणार नाही की मराठी माणूस मराठी प्रेक्षक बघत नाही.
जी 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 धन्यवाद दिलीपजी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर आपल्या भावनेसंदर्भात.
आणि वाळवीसारखे चित्रपट जेव्हा
तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून अभिनेता सुबोध भावे जोडले गेलेले आहेत. नमस्कार सुबोधजी, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि अगदी आनंदाची गोष्ट ती म्हणजे वाळवी हा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरलाय. आपल्या भावना काय?
हो, नाही, नक्कीच आनंद आहे. तुमच्याकडनंच मला कळतंय. अजून पण मला बहुतेक करून परेश पण कुठेतरी भलतीकडे शूटिंग करतो जिकडे नेटवर्क नाहीये, त्याच्यामुळे तुमच्याकडनंच फोन आल्यामुळे कळतं की वाळवीला NationalAward मिळाला.
जी जी
I am so happy की परेश आणि मधुगंधांनी इतक्या वेगळ्या प्रकारचा चित्रपट केला आणि त्याला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली.
जी जी
त्यामुळे माझ्या दोन्ही लेखक आणि परेश मोकाशी सारख्या अत्यंत हुशार दिग्दर्शकाचा अभिमान वाटतो आता मला.
जी जी अगदीच. याच अनुषंगाने प्रश्न विचारेन तो म्हणजे आता आपली जी मराठी चित्रपटांना सुगीचे दिवस आले असं म्हणायला हरकत नाही. आधीही दर्जेदार चित्रपट होतच होते, पण आता मराठी प्रेक्षक कुठेतरी जागृत झाला असं आपल्याला वाटतंय, जास्तीत जास्त मराठी चित्रपटांकडे वळतोय. असं असताना आपल्याला असं काय वाटतं किंवा कोणती अजून बदल या चित्रपटांमध्ये यावे जेणेकरून आणखीन हा प्रेक्षक वाढू शकतो?
मला असं वाटतं की संपूर्णपणे प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात आपण अजूनही यशस्वी ठरलो नाही आहोत.
जी
वेगळ्या विषयांचे चित्रपट करण्यात अजूनही आपण यशस्वी ठरलो नाही आहोत.
जी
अजून आपला प्रेक्षक वर्ग कोण आहे हे समजून घेण्यातही आपण यशस्वी ठरलो नाही आहोत.
जी
तर आपल्याला प्रचंड तगडी स्पर्धा आहे. अगदी हिंदी भाषेतल्या चित्रपटांपासून ते आता दाक्षिणात्य चित्रपट असतील, OTT असेल, विविध वाहिन्या असतील, इतक्या सगळ्या स्पर्धांमधनं मराठी चित्रपट आपल्याला चालवायचा आहे, तगवायचा आहे, मोठा करायचा आहे.
जी
ही जबाबदारी जशी निर्मात्यांची आहे, लेखक दिग्दर्शकांची आहे, कलाकारांची आहे, त्याच पद्धतीने प्रेक्षकांची देखील आहे की चांगला चित्रपट जर तो असेल, तुम्हाला आवडला असेल तर तो जरूर त्याचा प्रसार करा, प्रचार.
जी अगदीच. जी
कारण तुम्ही सगळे अन्नदाते मायबाप आहात. तुम्ही जर तो चित्रपट पाहिला नाही तर निर्मात्याचं धाडस पुन्हा चांगला चित्रपट करण्याचं होणार नाही.
जी
म्हणजे वाळवीसारखा चित्रपट करून आज तो दाक्षिणात्य OTT वरती आल्यानंतर सातत्याने साऊथ इंडियामधनं मग इकडे तो म्हणावा तसा ज्याला उत्तम प्रतिसाद मिळाला पाहिजे होता तो मिळाला, पण म्हणावा तसा मिळाला नाही.
जी अगदीच.
तर इतका वेगळ्या धाटणीचा, आणि तुम्ही सातत्याने म्हणता की मराठी चित्रपट नेहमीप्रमाणे होत नाहीत, ते काट टाकत नाहीत, मग वाळवीसारखा चित्रपट आल्यानंतर त्याला प्रतिसाद का मिळत नाही?
बरोबर.
आणि मग तो जो निर्माता पैसे घालतो तर तो विचार करतो की अरे इतका चांगला चित्रपट करून जर लोकच बघणार नसतील तर कशाला करायचं, आणि तो मागे फिरतो.
जी
तर मला असं वाटतं की हे चित्र कुठेतरी बदलण्याची आवश्यकता आहे. आणि जी जबाबदारी सिनेमा करणारे म्हणून आमची आहे, त्याच पद्धतीने सिनेमा बघणारे म्हणून प्रेक्षकांची, हे दोघं जेव्हा एकत्र येतील तेव्हाच मला असं वाटतं की मराठी चित्रपट खऱ्या अर्थाने पुन्हा सुवर्ण योग येईल किंवा चांगल्या अर्थाने चालायला लागतील असं आपण म्हणूया. पण तरी सुद्धा वाळवीला आज मराठी चित्रपटाचं NationalAward मिळालं त्याबद्दल प्रचंड आनंद होतोय आणि परेश आणि मधुगंधा कुलकर्णी या दोघांसाठी प्रचंड प्रचंड आनंद होतोय.
जी अगदीच अगदी. सुबोधजी, तुमचंही खूप अभिनंदन खरं तर यासाठी आणि धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.